नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मॅथमॅटिक्स पार्ट वन या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मॅथची पूर्वपरीक्षेचा सराव पेपर बोर्ड एक्झामसाठी आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. हा पेपर सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू शैक्षणिक वर्षासाठी आहे. जानेवारी महिन्यामध्ये आपला हा पेपर असणार आहे आणि त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला उपयोगी ठरणार आहे. एकूण चाळीस गुणांचा आपला हा पेपर असेल आणि तो सोडवण्यासाठी दोन तासाची वेळही दिली जाईल. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्याचबरोबर आपल्याला जलसुरक्षा, शारीरिक शिक्षण, संरक्षणशास्त्र, मॅथ प्रॅक्टिकल, सायन्स प्रॅक्टिकल तेही पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. आपल्या चॅनलला भेट द्या प्लेलिस्ट पाहण्यासाठी. मागील पाच वर्षाच्या बोर्ड प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी सुद्धा आपल्याला बोर्ड प्रश्नपत्रिका ही प्लेलिस्ट पाहावी लागेल. सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी हा पेपर महत्त्वाचा ठरणार आहे. मॅथ पार्ट वनचा क्वेश्चन वन बघा प्रॅक्टिस पेपरचा. प्रश्न तिसरा असा असेल.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी सेमीच्या विद्यार्थ्यांचा मॅथ वनचा पेपर, पूर्वपरीक्षेचा सराव पेपर आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांची प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. तत्पूर्वी अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. ऐच्छिक विषयांच्या वह्या पूर्ण करण्यासाठी आपल्या चॅनलच्या प्लेलिस्ट पहा. Thank you.